नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सत्या आणि मीरा बोलत असतात. सत्या म्हणत असतो, धुमकेतू उद्या आपल्या मावशीला डिस्चार्ज मिळेल हा? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, बरं झालं, म्हणजे आपण त्यांना इथे आणू शकतो 4 ते 5 दिवस त्यांना आराम करण्यासाठी. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं फक्त 4 ते 5 दिवस, चांगलं 15-20 दिवस महिनाभर राहू दे की. आता हे सगळं बोलणं कोपऱ्यात उभी असलेली देविका ऐकत असते आणि तिला एकच धक्का बसतो. ती स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, म्हणजे आईला जर या लोकांनी इथे आणलं तर मग काय माझं खरं नाही. आणि अशातच आता देविका थेट मनातल्या मनात ठरवते, काहीही करून मला या दोघांच्या आधी तिथे पोहोचून आईला डिस्चार्ज करून थेट घरी पाठवावं लागेल किंवा तिची रवानगी गावाला करावी लागेल. आणि अशातच आता घाई गडबडीत थेट देविका घरातून बाहेर पडत असते. त्याच वेळेला निरूपाने देविकाला थांबवलेलं असतं आणि निरूपा म्हणत असते, काय ग देविका, या वेळेला तू कुठे बाहेर पडलीस? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, आई ते एका क्लायंटचा फोन आलाय, त्यांनी अर्जंटली बोलवलंय, त्यांचा काही कार्यक्रम आहे ना, तर त्यांना तयार करायचा आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, होय होय होय, जा जा जा. आणि अशातच आता देविका घरातून बाहेर पडते. इकडे आपण पाहतोय हॉस्पिटलमध्ये देविका पोहोचते आणि थेट डॉक्टरांशी बोलत असते आणि म्हणत असते, लवकरात लवकर माझ्या आईला डिस्चार्ज द्या. त्यावर डॉक्टर म्हणत असतात, एवढी घाई करू नका, त्यांना एक दिवस अजून ठेवावंच लागणार आहे अंडर ऑब्झर्वेशन. हे ऐकल्यावर मात्र देविकाला अजूनच टेन्शन येतं. इकडे आपण पाहतोय आता देविका मनातल्या मनात बोलत असते, काय करू मी, मला सगळं काही हँडल करताना नाकी नऊ येत आहेत. आणि अशातच आता इकडे सत्या फायनली मीराला म्हणत असतो, धुमकेतू उद्या काहीही करून आपल्याला मावशीला डिस्चार्जसाठी पैसा गोळा करायचा आहे, पण त्यासाठी मी एका मित्राशी बोललोय आणि तो पैशाची व्यवस्था करणार आहे. आणि त्यावर मीरा म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं होईल मॅनेज. आणि इकडे आपण पाहतोय आता देविका थेट आपल्या आईला त्या वॉर्डात भेटायला जाते आणि तिला म्हणत असते, आई प्लीज तुझ्यासमोर हात जोडते मी, उद्या मी लवकरात लवकर सकाळी येणार आहे, तुझा इथून डिस्चार्ज करणार आहे आणि थेट तुला इथून गावाला पाठवणार आहे. त्यावर मात्र देविकाची आई म्हणत असते, का ग ए, असं का वागतेस तू, मला सांग ना, त्या दिवशी माझा जीव जाता जाता राहिला, त्या दोघांनी मला वाचवलं, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, त्या दोघांचे आभार मानायला नको का? त्यावर देविका म्हणत असते, आई तुला कळत कसं नाहीये, अगं त्या लोकांनी जर तुला इथून त्यांच्याच घरी नेलं म्हणजे माझ्याच घरी, तर सगळा घोळ होईल. त्यावर मात्र आता देविकाला तिची आई म्हणत असते, हे बघ, तू काही काळजी करू नको, आतापर्यंत तुझ्या संसारात मी काहीही विष कालवलेलं नाहीये आणि यापुढेही कालवणार नाहीये. जाईन बाबा मी उद्याच्या उद्या इथून कुठेतरी बाहेर. असं म्हटल्यावर आता देविकाला थोडंसं बरं वाटलेलं असतं आणि थेट देविका इकडे घरी आलेली असते. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, काय ग देविका, लगेच आलीस तू? त्यावर मात्र आता निरूपाला देविका म्हणत असते, हो आई, त्या क्लायंटचं काम झालं. पण देविकाला मात्र या निरूपाच्या प्रश्नांची उत्तर देताना नाकी नव येत असतात. त्यावर निरूपा मनातल्या मनात म्हणते, ही देविका जरा आज वेगळीच वागते, इतर दिवसाला तर ही फ्रेश असते, पण आज जरा हिच्या डोक्यावर टेन्शन दिसते, असेल काहीतरी क्लायंटचं टेन्शन. असं बोलून निरूपा आपल्या बेडरूम मध्ये जाते. मीराला मात्र सगळं विचित्र वाटलेलं असतं, कारण मीराला आता देविकावर संशय आलेला असतो, कारण त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये देविका आली होती आणि ती तिथे घुटमळत होती. आणि थेट त्या दिवशी मी जेव्हा राजवीरला दही भात भरवत होते त्यावेळेला पटकन देविका बोलून गेली होती राजवीरला दही आवडत नाही म्हणून. आता एवढं सगळं कनेक्शन म्हणजे नेमकं या देविकाचं काय नातं आहे राजवीरशी किंवा त्या मावशीशी? कारण राजवीरला दही आवडत नाही हे देविकाला कसं माहिती? आणि त्याच हॉस्पिटलमध्ये नेमकी देविका कशी काय पोचली? या नाना तऱ्हांची उत्तरे आता मीराला भेडसावत असतात. इकडे आपण पाहतोय आता रात्रीच्या वेळी थेट सत्या म्हणत असतो, धूमकेतू उद्या जरा लवकर उठव मला, मला त्या मित्राला भेटायला जायचं आहे, त्याकडनं पैसे घ्यायचे. त्यावर मीरा म्हणत असते, झोपा तुम्ही, काळजी करू नका, मी बघते काय करायचं ते. इकडे आपण पाहतोय आता रात्रीच्या वेळी राजवीर थेट हॉलमध्ये आलेला असतो आणि तेवढ्यात निरूपाचं लक्ष त्याच्याकडे जातं. राजवीर तिथे असलेला पाण्याचा ग्लास उचलतो. त्याच वेळेला निरूपा म्हणत असते, ए ठेव खाली ठेव. त्यावर मात्र राजवीर तो पाण्याचा ग्लास घाबरून खाली ठेवतो आणि अशातच निरूपा म्हणत असते, काय रे, तुला काय तुझ्या बापाचा माल वाटला का, हवं ती वस्तू उचलतोयस? त्यावर मात्र राजवीर म्हणत असतो, मला तहान लागलीये, मी तर फक्त पाणी पितोय. आणि तेवढ्यात मागून आलेले सुधाकर म्हणत असतात, निरूपा लहान लेकरू येते, त्याला पण बोलतेस तू, तहान लागली त्याला, पिऊ दे त्याला पाणी, पी रे बाळा पी. असं म्हटल्यावर आता राजवीर तो पाण्याचा ग्लास घेतो आणि पुन्हा एकदा प्यायला लागणार. त्यावर निरूपा म्हणत असते, ठेव म्हटलं ना, माझ्या ग्लासाला हात लावायचा नाही. आणि तेवढ्यात तिथे मीरा आलेली असते आणि देविकाही. देविकाला ते पाहून खूप वाईट वाटलेलं असतं. मीरा लगेचच म्हणत असते, बाईसाहेब काय करताय तुम्ही, एवढ्याशा लहान बाळाला बोलता नाही, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? अहो पिऊ दे ना त्याला पाणी, तहान लागली त्याला. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, तो त्याच्या होटाने उष्ट करणार का आता? आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, ठीक आहे राजवीर, तुझी बॉटल कुठे आहे दाखव मला. मग राजवीरने त्याची बॉटल दाखवलेली असते, त्यात मीरा पाणी फिलअप करते आणि राजवीरला देते.
आणि थेट आता ती राजवीरला म्हणत असते, काळजी करू नकोस तू, त्या आजीना अशाच थोडा चिडखोर आहेत पण प्रेमळ सुद्धा आहेत, असं आता मीरा म्हणत असते. त्यावर निरूपा म्हणत असते, ए येडी, नातं जोडतेस माहिती अशी, मी आजी त्याची, हा काय माझा नातू, उगाच फालतूपणा करू नको, गटारातली पोरं ती, रस्त्यावरची पोरं ती, असं आता निरूपा म्हणत असते. देविकाला मात्र हे सगळं ऐकून वाईट वाटत असतं, पण म्हणतात ना शेवटी तोंड बघून बुक्क्याचा मार. इकडे आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि थेट आता सत्या धूमकेतू बरोबर बाहेर एका मित्राला भेटायला आलेला असतो. तो त्याच्याकडनं पैसे घेतो. सत्या लगेचच ते पैसे मोजत असतो आणि म्हणत असतो, हे बघ मित्रा, मला हे पैसे गाडीच्या खर्चासाठी वापरायचे होते, पण कसं आहे ना, आज मावशीचा डिस्चार्ज आहे, त्यामुळे ते पैसे तिथे वापरायला पाहिजे, पैसा काय नंतरही कमवता येईल. त्यावर मीरा म्हणत असते, अहो माझ्याकडे साठवणीतले पैसे आहेत ना. त्यावर लगेच सत्या म्हणत असतो, अगं ते राहू दे, तुझ्या अडीनडीला काहीतरी उपयोगी येतील. त्यावर मीरा म्हणत असते, बरं. आणि अशातच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, अरे भावा, हे पैसे तर फक्त 9,000 आहेत. त्यावर मात्र तो मित्र म्हणत असतो, हो 9,000. इकडे आपण पाहतोय आता देविका हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते. तिने आता थेट आपल्या आईला आणि राजवीर सकट तिथून ती बाहेर पडत असते. त्यावर तिची आई म्हणत असते, अगं ए देविका, कशाला घाई करतेस तू, थांब ना, ज्यांनी मला इथे ऍडमिट केलं निदान त्यांचे आभार तर मानू. त्यावर देविका म्हणत असते, काही गरज नाहीये. त्यावर आता तिची आई म्हणत असते, प्लीज फक्त एकदा मला त्यांचे आभार मानू दे. देविका म्हणत असते, आई प्लीज नको ना माझं डोकं खाऊ, चल ना, तुला माझा सुखी संसार पाहायचा नाहीये का? आता नाईलाज असतो देविकाची आई शांत असते आणि देविका आपल्या आई सकट आपल्या मुलाला तिथून बाहेर काढत असते. आणि त्याच वेळेला तिथे आता सत्या धूमकेतू सोबत फोर व्हीलरने आलेला असतो आणि आता देविका त्या दोघांना पाहते आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते. देविका मनातल्या मनात बोलते, आता काय करू मी, जर मी इथे आता या दोघांना दिसले आणि त्यातही माझ्या आई बरोबर आणि राजवीर बरोबर, तर माझं माझं भांड फुटलंच म्हणून समजा. आणि अशातच आता थेट देविका आपल्या आईला घेऊन आता राजवीर सकट कोपऱ्याच्या भिंतीच्या पलीकडे लपण्याचा प्रयत्न करत असते. पण तिची आई म्हणत असते, नाही हा, आता मी शांत राहणार नाही, मला आता सगळं काही सत्य या दोघांना सांगितलंच पाहिजे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविका पूर्णपणे घाबरलेली असते आणि लगेचच आता ती गयावया करू लागते, आई प्लीज असं काही करू नको, बघ ना, नाहीतर मला जीव द्यावा लागेल. त्यावर मात्र आता देविकाची आईही घाबरते. मित्रांनो, इथे तर आता देविकाच्या आईला भीती वाटते की ही जीव बीव तर देणार नाही, पण तुम्हाला काय वाटतं, देविकाच्या आईने नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.